नमस्कार पशुपालक बंधूंनो, आज गोविंद डेअरीचे बरेच पशुपालक हे त्यांच्या गोठ्यामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवत असतात, वेगवेगळे प्रयोग करत असतात. कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीचा दुग्ध व्यवसाय कशा पद्धतीनं करता येईल, कमी खर्चामध्ये आपल्या पशूंना चांगल्या चांगल्या सुविधा कशा पद्धतीनं देता येतील याविषयी ते नेहमीच जागरूक असतात आणि प्रयत्न करत असतात. नेहमी शाश्वत दुग्ध व्यवसाय आणि त्या दुग्ध व्यवसायातून आर्थिक प्रगती कशी करता येईल यासाठी ते सातत्यानं काम करत असतात. आणि त्यातीलच एक आपले गोविंद डेअरीचे प्रयोगशील आणि प्रगतशील पशुपालक श्री मयूर धमाल यांनी त्यांच्या गोठ्यावरती स्वस्तामध्ये ग्रोमिंग ब्रश तयार केला आहे. तो कशा पद्धतीनं तयार केला आहे आणि त्याचा फायदा त्यांना काय झाला आहे हे आपण त्यांच्याकडून ऐकूयात. चला तर मग.
आपण प्रत्येक वेळेस गोविंद डेअरी आम्हाला मार्गदर्शन करत असते. गाय गोविंद डेअरीचे गायकवाड सर आहेत, ते आम्हाला प्रत्येक वेळेस कमी खर्चात आणि क जास्त फायद्याचं नियोजन कसं होईल ते प्रत्येक वेळेस त्यांचं मार्गदर्शन प्र असतं. प्रत्येक प्रत्येक व्हिडिओ पाहत पाहत त्यांचं त्यातून काय थोडं थोडं घेता येतं, जेवढं घेता येतं आहे तेवढं घेत असतो. आता त्यांनी मागच्या वेळेस प व्हिडिओ पोस्ट केला होता की ग्रोमिंग ब्रश गोट्यात असल्याचे काय फायदे आहेत किंवा ग्रोमिंग ब्रशचे कमी खर्चात ग्रोमिंग ब्रश आपलं कसं त- आपल्या गोट्यात कमी क कसं तयार करता येईल. आज जर का ग्रोमिंग ब्रशची आपण पंजाब किंवा हरियाणाच्या गोठ्यात किंवा मोठ्या गोठ्यात फार्ममध्ये गेलो तर प्र सर्रास ग्रोमिंग ब्रश पा पाहायला मिळतात, पण त्या ब्रशची किंमत साधारण दोन ते अडीच लाख रुपये असते. आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला दोन ते अडीच लाख रुपयेचा ब्रश आपल्या गोठ्यात अवल्या अवेलेबल करून आपण गाईंना देऊ शकत नाही, कारण खर्चिक काम आहे. सरांनी प्रत्येक वेळेस एक सर वाक्य म्हणतात की चटईवर झोपणारा माणूस गा कधी गाय गायींना मॅट देऊ शकतो का? त्यामुळे ज्या आपल्या आ, आपण म्हणतो ना, ज्या आपल्याला शक्य आहे तेवढ्याच खर्चात आणि तेवढ्या मापात जर का आपण कर जेवढं चांगलं करू शकतो तेवढं करण्याचा प्रयत्न करतो. तर आज आपण साधारण ग्रो ग्रोमिंग ब्रश आपल्या कात्यापासून तयार केलेला आहे, एक झा झाडाला गुंडाळून. त्याचा फायदा असा होतो की गायींना माशी चावली, डास चावला तर त्या हाताने खाजू शकत नाही. आपण जसं आपल्याला माशी किंवा डास चावल्यानंतर आपण हाताने खाजू शकतो, तशा गायींना हात नसल्यामुळे त्या स्वतः येऊन त्या कात्याला गा घासतात, त्यामुळे त्यांना त्रासापासून बऱ्या बऱ्यापैकी वेदनांपासून सुटका मिळते. की त्या त्याच्या व्यतिरिक्त गायींचे जे ज्या मरकट केस आहेत किंवा शे अंगाला लागलेलं शेण आहे ते सुद्धा ह्या ग्रोमिंग ब्रशनं घासून का खाली पडू शकते. तर आपल्याला ह्या ग्रोमिंग ब्रशसाठी फक्त एकशे वीस रुपये खर्च आलेला आहे. साठ रुपये किलोचा कात्या आणून आपण दोन किलो कात्या झाडाला गुंडाळला आणि त्यापासून कमी खर्चात ग्रोमिंग ब्रश तयार झाला आणि त्याचा माझ्या गायींना भरपूर फायदा होतो.
पाहिलं तर पशुपालक बंधूंनो, आपणही आपल्या गोठ्यामध्ये असे वेगवेगळे प्रयोग करत राहा आणि आपला पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय शाश्वत करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तो.